आज दिनांक 31/5/2024 पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती महोत्सव खेड, तालुका रत्नागिरी जिल्ह्यात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य धनगर विकास महामंडळ संस्थापक अध्यक्ष माननीय श्री PD गोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य, वह्या, पेन, दप्तर वाटप करण्यात आले आहेत. सचिव गणपत गोरे साहेब, माननीय रामचंद्र आखाडे साहेब, कॅप्टन DD Akhade. या महोत्सवात अनेक मान्यवर व महिला, तरुण तरुणी उपस्थित होते. PD Akhade साहेब यांनी आपल्या भाषणात अहिल्याबाई यांच्या कार्याचं महत्त्व विशद केलं. उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये PD Gore, Dhondiram Zore, Babu Jankar, Santosh Akhade, Chandrakant Akhade, Raju Dhanak, Ramchandra Akhade, Ganpat Akhade, captain DD Akhade, RB Akhade, Santosh Kharat, Deepak Jankar हे सर्व सहभागी होते. त्यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाची रूपरेषा. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्याबाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपल्या विचारांची देवाणघेवाण केली. यावेळी अहिल्याबाई यांच्या कार्याची प्रेरणा घेत समाजसेवा करण्याचं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या समारोपाला सर्वांनी एकत्र येऊन राष्ट्रगीत गायलं. तसेच रामचंद्र आखाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्यांना शाल श्रीफळ देण्यात आलं आणि या महोत्सवाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व आयोजकांचे आणि उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले.